घरोघरी आगमन झाले आणि आगमन झाल्यानंतर त्यांचं पूजन केलं जातं. माहेरवाशीण म्हणून घरी आलेल्या गौरीची मनोभावे सेवा केली जाते. त्यांना नटवून थटवून खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. गौरींना सजवण्याची पद्धत प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी असते. अभिनेत्री smita jaykar यांच्या घरी सुद्धा तेरड्याच्या गौरीची प्रथा आहे. गौरी आल्यापासून ते तिच्या सेवेमध्ये इतक्या व्यग्र असतात. चला तर मग थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की गौराईचे लाड त्या नक्की कसे पुरवतात.
तळपत्या माळावरून गौर हसत आली, आईने देखिली लेक भुकेली आली, नाही आई भुकेली मी जेवून आली. आज गौरीच्या सणाला खरं तर कोकणातल्या गोळी ओठांवर रुळतात आणि खास आपण या सणानिमित्त आज आलेलो आहोत अभिनेत्री smita jaykar यांच्याकडे. स्मिताजी, खास पारंपरिक पद्धतीनं गौरीचं आज आगमन झालंय, खूप वर्षापासून तुम्ही हे करताय, काय सांगाल या पारंपरिक तुमच्या खास सणाबद्दल?
ही आमची परंपरा जवळजवळ 150 वर्षापासून चालू आहे. म्हणजे माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंच्या सासूबाईंपासून चालू आहे. तेव्हा आम्ही कधी ह्या गोष्टीचा आमच्या सासूबाईंनी कधी प्रश्न केला नाही, आम्ही कधी प्रश्न केला नाही. जसं त्यांनी सांगितलं तशा प्रकारे आम्ही ते करतोय. हे असंच का आणि ते तसंच का हे कधी विचारणं होतच नाही. जशी परंपरा आहे तसं आम्ही तेच करत आलोय. आता घरभर रांगोळी काढणं किंवा काय ह्याची काय प्रथा आहे माहिती आहे, पण आम्ही करतो. आज ही गौर जी येते ती एक लहान मुलगी घरभर, म्हणजे ती एक सिम्बॉलिक आहे लक्ष्मीचं. आणि ते तेरड्याच्या पानांची गौर असते. तुम्हाला माहिती आहे तेरड्याचा रंग 3 दिवस. ती कुठची मुलगी माहेरवाशीण म्हणून आली तर तिने 3 दिवस म्हणजे थोडे दिवसच आईकडे राहायचं माहेरी आणि मग तिने तिच्या घरी जायचं असतं. ही त्याची कॉन्सेप्ट आहे त्याच्या मागची. म्हणून तेरडाच घेतला जातो, दुसरं कुठचंच पान झाडं घेतली जात नाहीत, फक्त तेरड्याचीच झाडं असतात. आणि ती मुलगी ती तेरड्याची झाडं घेऊन घरभर हे करते, तिला आरती केली जाते, तिथला welcome केलं जातं प्रत्येक रूममध्ये जाऊन वगैरे असं हे सगळं. ते सगळी माणसं तिचं दर्शन घ्यायला येतात. दर्शन घ्यायला अशासाठी की ती माहेरवाशीण आली आहे तर तिचे फ्रेंड्स, तिचे रिलेटिव्ह सगळे तिला भेटायला येतात. आणि लक्ष्मी असल्या कारणाने ती भरभरून सगळ्यांना आशीर्वाद देते.
तुमची गौर नेमकी कशी आहे? कारण माहेरवाशीण आली की आई एका आईप्रमाणे आपण तिचं सगळं करतो आणि जेवण बिवण, तुमची गौर कसली आहे म्हणजे?
आमच्या जातीत काही अशा फॅमिलीज आहेत त्यांना गौरीला अगदी मटणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो, पण आमच्या घरी मटणाचा नाही. आम्ही घरी नॉन व्हेजिटेरियन खातो, पण गौरीचा नैवेद्य व्हेजिटेरियन असतो. तो पंचपक्वान्न आणि बाकी इतर सगळ्या गोष्टी, आपलं वरण भात भाज्या वगैरे सगळ्या.
तुम्ही शूटिंगमध्ये बिझी असता, पण हे 3 दिवस तुम्ही पूर्णपणे या सणाचे असता, म्हणजे त्यात एकदम रममाण होऊन जाता, त्यामुळे ते वेळ काढणं आणि ते सगळं कशा प्रकारे असतं?
आणि वेळ काढणं म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्याच्यासाठी वेळ निघतो. जर तुम्ही प्रायोरिटीज आता तुमच्या म्हणाल, कितीतरी असाइनमेंट्स मी केवढे तरी सोडलेत. पूर्वी तर ॲडव्हर्टायझिंग वगैरे, ॲड फिल्म वगैरे असतील तरी पण मी ते सोडले. म्हटलं नाही, मला जाणं शक्यच नाहीये, मला घर सोडून हे 3 दिवस जाणंच शक्य नाहीये.
म्हणजे जरी घरात माणसं असली तरी सगळ्यांचा एवढा हातभार, एवढं खूप आहे ते कार्य करणं. तर मी कधीही गेलेली नाहीये. म्हटलं ते बघून घेईल तीच लक्ष्मी आहे, ती करणारी, ती देणारी, ती तेरा तुझको अर्पण. पण मी जाऊच नाही शकत, मी जाऊच नाही शकत घरातून बाहेर.
एक शेवटचा प्रश्न असा की गणपती येऊ गौर येऊ, आपली एक भक्त म्हणून आपण एक वेगळ्याच भावना आपल्या मनात असतात आणि ते जेव्हा घरातनं जातात तेव्हा कुठेतरी थोडंसं आपल्याला हे होतं की अरे इतके दिवस आपल्या घरात होतात, आता जात आहेत. त्यामुळे ती भावना नक्कीच तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की 3 दिवसानंतर जेव्हा ती जाते तेव्हा काय वाटतं?
दरवर्षी गौर जाताना जसं गणपती जाताना वाईट वाटतं ना, तसं गौर जाताना खूप वाईट वाटतं. आणि जाता जाता तिला मागणं असतं की तू ये पुढच्या वर्षी लवकर. आणि thank you सगळं कार्य, म्हणजे मला ही एक सेवा करण्याची ही जी एक आपल्याला प्रत्येकाला संधी, सगळ्यांना संधी मिळत नाही ईश्वराची सेवा करण्याची, तशी सेवा करण्याची ही जी संधी तू मला दिलीस त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुझी. आणि अशीच तुझी कृपादृष्टी आमच्यावर नेहमी असू दे आणि दरवर्षी माझ्या हातून तुझं हे कार्य असंच व्यवस्थित होऊ दे. त्याची प्रत्येक फुलाची इच्छा असते, प्रत्येक फुल ईश्वराच्या चरणी जाऊन पडत नाही, तर त्या प्रत्येक फुलाची हीच इच्छा असते की मी कधी ईश्वराच्या चरणी जाऊन पडेन. सगळ्या फुलांची नसते तशी इच्छा, म्हणजे नशीब त्यांचं नसतं.
नक्कीच आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन अनुप कुलकर्णीसह प्रणाली मोरे, saam marathi, mumbai.